तीस मार्च हा राजस्थान दिवस. या दिवसाचं औचित्य साधून राजस्थान विकास मंच महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने रेमंड ग्राउंड येथे राजस्थान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत उत्साहात हा दिवस संपन्न झाला. ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, भाईंदर, मुंबई या परिसरातील राजस्थानी नागरिक यावेळेस पारंपरिक वेशभूषा परिधान करून या राजस्थान दिवसच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. रामानुज भट्टर यांच्या टीमने यावेळेस एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाद्वारे राजस्थानचे लोकनृत्य, त्याचप्रमाणे राजस्थानची लोकधारा ही महाराष्ट्रातील नागरिकांसमोर मांडण्यात आली. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे नेते आणि राजस्थानचे नगरविकास मंत्री श्री जाबर सिंग, त्याचप्रमाणे खासदार श्री नरेश म्हस्के, आमदार श्री संजय केळकर, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजस्थान विकास मंचचे महाराष्ट्राचे प्रमुख मार्गदर्शक श्री राकेश मोदी, ओमप्रकाशजी जाचुका, विजयकुमारजी बसावतिया, महेशजी जोशी, उदयजी परमार, महावीरजी शर्मा, प्रदीपजी गोयंका, चंद्रकुमारजी जाजोदिया, सुरेंद्रजी शर्मा, भूपेंद्रजी भट्ट, श्री संदीप शर्मा, बाबूसिंह राजगुरू, लक्ष्मीकांतजी मुंदडा आणि राजस्थान विकास मंच महाराष्ट्राचे अध्यक्ष कपूर रामावत यांच्यासह अनेक मान्यवरांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
राजस्थान विकास मंच द्वारा नववर्ष, नवरात्री व राजस्थान दिवसची स्थापना होऊन शहात्तर वर्ष झाले.
हाँ, बिल्कुल। आइए, हमारे बीच में ये हमारे छोटी छोटी बेटियां हैं और इन्हीं बेटियों के माध्यम से हमने गजानन जी महाराज की वंदना से कार्यक्रम का दीप प्रज्वलन से कार्यक्रम का आगाज किया है.
त्या निमित्ताने राजस्थान विकास मंच द्वारा राजस्थान महत्व महोत्सव आज इथे आयोजित करण्यात येत आहे. हा आपल्यात एक अभूतपूर्व कार्यक्रम आहे आणि आज समाजाचे महिला, पुरुष असे करून सरासरी पाच हजार लोक आज या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे.
वैसे ही नवकार मंत्र के साथ में इस कार्यक्रम को आगे बढ़ाया जाना है और ये हमारे जैन समाज की तमाम बेटियां यहाँ पर आ रही है, तो मैं निवेदन करता हूँ कि सभी मंच पर पधारें और नवकार महामंत्र के साथ में आज के इस कार्यक्रम को आगे बढ़ाएं.
कार्यक्रमामध्ये राजस्थानची संस्कृती, राजस्थानची कला, राजस्थानचे पारंपरिक डान्स, घुमर डान्स.
और
राजस्थान दिवस
आदरणीय श्रीमान विजय जी बसावतिया साहब, आदरणीय मोहित जी जोशी, आदरणीय राकेश जी मोदी, आदरणीय भाविक जी शर्मा, आदरणीय ओम प्रकाश जी जाजूका,
उन्नीस सौ उनचास में राजस्थान की स्वायत्त स्वायत्त राजस्थान बना था, तभी से हम लोग राजस्थान दिवस मनाते आ रहे हैं. राजस्थान की परंपरा और राजस्थान की विरासत को थाने हमारी कर्म भूमि में हम लोग पिछले दो हज़ार बारह से मनाते आ रहे हैं और पिछले दो वर्षों से, गए वर्ष भी हम लोग बड़ी धूम राजस्थान.
जी.